सातारा लोणंद रस्त्यावर शासकीय जागेतील झाडांची दिवसाढवळ्या कत्तल केली जात आहे. स्थानिक पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून ही कत्तल होत असल्याचं बोललं जात आहे. संबंधित बांधकाम विभाग यांच्याशी संपर्क साधला असता उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. त्यामुळे लगत असणारा शेतकरी मालामाल होत असल्याने रस्त्यालगत असणारी कत्तल केलेली झाडे विकली जात आहेत. शासकीय मालमत्तेची अशा पद्धतीने विल्हेवाट होत असेल तर आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांनाच लक्ष घालावे लागणार आहे. सदर कत्तल केलेल्या झाडांचे फोटो आणि व्हिडिओ फुटेज जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले जाणार आहे. शासनाची कोणतीही परवानगी काढली नसून ज्या शेतकऱ्यांनी झाडांची कत्तल केली आहे यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी या ठिकाणावरून केली जात आहे. सातारा लोणंद रस्ता हा यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभाग सातारा यांच्याकडे होता, परंतु आता तो नॅशनल हायवेमध्ये रूपांतरित झाला असून संबंधित विभागाचे अधिकारी फिरकलेच नाहीत. त्यामुळे रस्त्याची दुरावस्था होऊन लगत असणाऱ्या झाडांची देखील दिवसाढवळ्या कत्तल केली जात आहे. परंतु याला कोणी वाली नसल्याने संबंधित शेतकरी तसेच झाडे तोडणारे मालामाल झालेले आहेत. परंतु संबंधित बांधकाम विभागाने यांच्यावर कायदेशीर कारवाई करून दंड वसूल केला पाहिजे अशी ही मागणी या ठिकाणावरून केली जात आहे. नॅशनल हायवेचे उपअभियंता पूजा पुलावर परदेशी यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित झाडे तोडणाऱ्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे असं त्यांनी फोनद्वारे सांगितलं आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.